सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Gondavale बुद्रुक येथील संत Gadage Maharaj आश्रमशाळेत संत Gadage Maharaj आश्रमशाळा माजी विद्यार्थी फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थी परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. संत गाडगे बाबा यांच्या जयंतीचे औचित्य साधून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन संचालक बाळासाहेब माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सूरज मासाळ, कुमारी संगीता गोरे या विद्यार्थ्यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. त्यांनी संत गाडगे बाबा यांच्या कार्याविषयी यावेळी सांगितले. तसेच निबंध स्पर्धेत आलेल्या विविध विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र बहाल करण्यात आले. फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल राऊत, प्राध्यापक अमोल तरंगे, विद्यार्थी परिषदेचे स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट धम्मसागर भारती, विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक महादेव राठोड यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये आश्रमशाळेतील माजी विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशनच्या माध्यमातून विविध उपक्रम राबविण्यात येणार असल्याचे सांगितले. स्पर्धा परीक्षा बरोबरच या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या स्पर्धेत परीक्षेसाठी मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आर्थिक मदत ज्या विद्यार्थ्यांना लागणार आहे त्यांनाही या फाउंडेशनच्या माध्यमातून मदत करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे आश्रमशाळा माजी विद्यार्थी फाउंडेशन हे महाराष्ट्रातील एक आगळं वेगळं फाउंडेशन आहे आणि पहिल्यांदाच आश्रमशाळेच्या वि माजी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून माजी विद्यार्थी फाउंडेशन हे फाउंडेशन उभं राहत आहे. यावेळी आश्रमशाळेतील माजी विद्यार्थ्यांनी संत Gadage Maharaj यांच्या विचार सांगितले. त्याचबरोबर यशवंत माने बाबा यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. तसेच त्यांनी त्यांच्या शैक्षणिक कालावधीतील आठवणींना या निमित्तानं उजाळा दिला.
की दोन वेळचं त्या घरात पुरतं अन्नच भेटत नाही. तर त्या घरात त्यांचे वडील दारूच्या व्यसनी होतेच, पण परिस्थिती अत्यंत बिकट होती ना. त्यांच्या वडिलांचे निधन झाले, त्यांच्या आई त्यांना आपल्या भावाच्या गावाकडे घेऊन गेल्या. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, कोणताही महान पुरुष तुम्हाला असा भेटणार नाही की तो श्रीमंत परिस्थितीत जन्माला आला आणि महान झाला. मित्रांनो, हो का, प्रत्येक प्रत्येक माणसाला एक परिस्थितीच घडवत असते, माणसाला परिस्थितीच बिघडवत.
एका हातात गाडगे तर दुसऱ्या हातात मड एका हातात गाडगे तर दुसऱ्या हातात खराटा, असे युगपुरुष म्हणजे गाडगेबाबा.
सौ तेजस्विनी शिंदे यांनी आभार मानले.
त्यांच्याबद्दल तुम्ही आम्ही काय बोलणार हो? असे महान पुरुष ज्यांचा जन्म तेवीस.
संत Gadage Maharaj जयंतीचे औचित्य साधून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास फाउंडेशनचे खजिनदार शहाजी खांडेकर, उपाध्यक्ष आशिष माने, सचिव विनोद काळे आदी माजी विद्यार्थी उपस्थित होते. तसेच शिक्षक विद्यार्थी यावेळेला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्टडी करून झोपण्यापर्यंत जे पूर्ण शेड्यूल आहे या मुलांचं ठरलेलं आहे, जसं आमचंही ठरलेलं होतं. तर त्यामुळे हा जो गुण आहे जो नॅचरली डेव्हलप होतो या मुलांमध्ये, त्यांना हे मॅनेजमेंटचे धडे कोणी शिकवत असेल नसेल त्याच्याविषयी मी कमेंट करणार नाहीये, परंतु हे नॅचरली संस्कार या मुलांवरती मॅनेजमेंटचे होत जातात. त्याच्यातून मी हे म्हणणार नाही की हे सर्व सक्सेस आहेत, तुम्ही यांच्याही पुढे सक्सेस मिळवू शकता, सक्सेस तर आहेतच, परंतु तुम्ही जर सांगे सरांनी सांगितलेला संघर्ष आणि जो नॅचरली तुमच्यामध्ये आलेला मॅनेजमेंटचा जो गुण आहे या दोन्हीची सांगड घालून जर तुम्ही कष्ट केले तर तुम्ही यांच्याही पेक्षा मोठे होऊ शकता. हे तुम्ही एवढं लक्षात ठेवू शकता किंवा या आजच्या दिवसाच्या निमित्ताने हा एक
पण ते पूर्ण संघर्षात उभा राहिलेला हा प्रत्येक माजी विद्यार्थी आहे. हा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. माजी विद्यार्थी फाऊंडेशन म्हणजे नुसतं फाउंडेशन नाही अध्यक्ष साहेब, तुम्हाला सांगतो हे आपल्याला ही एक संघटना आहे. कारण महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे हे संघटना आपल्याला वाढवायचं आहे आणि ह्या संघटना संघटनेमधनं ही महाराष्ट्र माजी विद्यार्थी फाउंडेशन आहे. हे पूर्णपणे भरपूर अशी लोक आहेत की त्या लोकांच्या समोर उभा राहताना कोणी त्यांना आपल्या कामातून वेळ नाही, पण त्यांना इच्छा होती की ह्या मुलांच्यासाठी मला काहीतरी करायचंय खरंच, पण त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. ते व्यासपीठ आपण उभं करून दिलेलं आहे माजी विद्यार्थी फाउंडेशन. खरंच भारती साहेब, मी तुमचं खरंच ह्या ह्या बाबतीत ऋणी आहे, कारण कोणीतरी लीड घेऊन पुढं आलं पाहिजे होतं आणि ते लीड आता मिळालेलं आहे आणि हे हळूहळू संघटन खूप वाढत जाणार आहे. आणि या सर्व मुलांचं म्हणजे खरंच आपल्याला अजून बोलायचं आहे, पण ते नंतर आपण परिसंवादामध्ये बोलूया. एवढंच बोलून मी
घेतला वरच्या पटांगणामध्ये, तिथं जवळजवळ वीस मुलं आलेली. त्यावेळेला नानासाहेब तरंगे, लालासाहेब मोरे हे सर्व होते, अनेक होते, बापू पण होता. आणि त्याच्यामध्ये धनाजी बाड होते. धनाजी बाड आणि त्याची मिसेस आलेली, त्याचा सत्कार केलेला. मध्य काळामध्ये धनाजी बाड यांचा ऍक्सिडेंट झाला आणि ते आपल्यातून निघून गेले. तर दोन हजार चौदाला फाउंडेशनची निर्मिती कशी करायची म्हणून आम्ही मिटिंग घेतली. दोन हजार सोळा सतरा पर्यंत आम्ही ग्रुप वाईज शाळेमध्ये येत होतो. जर वीस डिसेंबरला गाडगे महाराजांची पुण्यतिथी असते त्यावेळेला आम्ही जमात होतो. दोन हजार सतरा अठराला फाउंडेशनची निर्मिती झाली आणि पहिली कार्यकारिणी बॉडी एकवीस जणांची झाली. त्या एकवीस जणांपैकी अनेक जण इथं हजर आहेत, प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही मी वेळाभावी. त्या एकवीस जणांनी मोठं काम केलं. त्याच्यामध्ये मग यशवंतराव महाराजांच्या नावाने जे विद्यार्थी युवकामध्ये काम करतात मुलं, अशा मुलांना पुरस्कार करायचा, त्यांच्या कामाचं अभिनंदन करायचं, त्यांना प्रोत्साहन द्यायचं आणि आम्ही आजी माजी विद्यार्थी आहोत, त्यांच्या कामाचा वारसा आम्ही पुढे चालवू अशी शपथ घ्यायची. आणि गेल्या दोन वर्षापूर्वी ठरवलं की आपण सर्व वेगवेगळ्या फील्डमध्ये आहेत सर. इथं काय मजूर विद्यार्थी आहेत, काही शेतकरी आहेत, काही नोकरदार वर्ग आहेत, काही वकील आहेत, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहेत. आणि सर्व जणांना एका मंचावर आणणं हा गाडगे महाराज आणि मानेबाबांच्या विचारांचा विजय आहे. आणि हा विचारांचा विजय हा महामहोत्सव आपण इथं सेलिब्रेट करत आहोत. कारण त्या समतेनं, ज्या एकीनं आपण सर्व एकत्र आलेलो आहोत, आपण माजी विद्यार्थी आणि आजी विद्यार्थी ह्या सर्वांच्या उन्नतीकरता आपण एकत्र आलेलो आहोत. आणि विद्यार्थी परिषद आजची इथे घेण्याचा तो एकमेव असा विचार होता सर्व मुलांचा की इथून पुढे बाबा जे वेगवेगळ्या ठिकाणी इथून मुलं शिकलेले आहेत, बाहेर पडलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आपापला संसार करतात, त्यांना आपल्या फाउंडेशनची ध्येय धोरणं समजावून सांगावी आणि त्यांना एका मंचावर आणावं, या फाउंडेशनचा हा उद्देश होता. या फाउंडेशनमध्ये काम केलेलं आहे, अनेक लोकांनी इथं वेळ दिलेला आहे, नवीन ही मुलं
आहे जवळपास सतरा अठरा वीस वर्षापूर्वीचा. त्यावेळेस मला वाटतं की इथं स्लॅब नसावं, नव्हतंच वीस वर्षापूर्वी. नक्की छोटे छोटे रूम्स असतील वगैरे. त्यावेळेसची परिस्थिती तर अतिशय विचित्र होती. त्यांना तेवढं मार्गदर्शन करणारे कोणी लोक नव्हती वीस वर्षापूर्वीचा काळ. आणि तरी पण त्याच्यातनं क्रिटिकल परिस्थितीनं शिकून डॉक्टर झालेच ना, वकील झालेच ना, साहेब झालेच ना, कितीतरी अधिकारी आहेत, कितीतरी मोठ्या मोठ्या पदावरती आहेत, काही व्यावसायिक आहेत, झालेच ना. म्हणजे हे घडतं कुठं? संघर्षातनं. शाहू फुले आंबेडकर यांचे विचार वाचून चालणार नाही, तर ते आत्मसात करावं लागतील, आपल्या मनामध्ये घ्यावं लागेल आणि ते संघर्षाची सुरुवात तिथून केली जाईल. आणि मग ते विद्यार्थी परिषदेनं तुम्हाला मार्गदर्शन करतात की बाळांनो, असं काही नसतं, गरीब कुटुंबात जन्माला आला, आश्रमशाळेत शिकला म्हणजे काही पुढे घडणारच नाही, असं नाही. आणि ती प्रेरणा देण्यासाठी ती दरवर्षी ती टीम काम करते आहे. तुम्ही लकी आहे तर तो विचार घ्या, संघर्ष करा, सातत्य टिकवा.
विद्यार्थ्यांना मी विनंती करतो, वाडेकर गायत्री रघुनाथ त्यांना आपलं सन्मानपण सन्मानपत्र घेऊन जायचंय. तर माने साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी तिचा सत्कार करायचा आहे. वाडेकर गायत्री रघुनाथ. नवर पायल ज्ञानेश्वर. ओमाशे ऋतुजा वसंत. प्रथम क्रमांक मासाळ सूरज विठ्ठल. द्वितीय क्रमांक गोरे पूजा अमृत. लेंद्रे अमृता साईनाथ. त्यानंतर निबंध स्पर्धेमध्ये लहान गट मोरे साक्षी महादेव, मासाळ साक्षी महादेव. त्यानंतर धोत्रे नानासाहेब दत्ता.
किती आहे? मानवाचा देह म्हणजे काय? मंदिर आहे. या मंदिराचं मुख्य द्वार कोणतं आहे? हे आहे. मुख्य द्वार कोणता आहे? हे. उजवी बाजू सूर्य चंद्र, सूर्य चंद्र आहे म्हणून सृष्टी आहे. ध्यानात ठेवा मित्रांनो, नको त्या कारणासाठी देह नका झिजवू. हे मला तुम्हाला नाही, सर्वांना सांगायचं आहे. जगाचा राजा असो अथवा भिकारी असो, दोन टाइम काय खातोय मला सांगा? काय खातोय? अन्नच खातोय ना. आणि ते अन्न देतोय कोण? ही धरणी. म्हणून तर आपण याला माता म्हणतो. आई वडिलांनी जन्माला घातलं की, परंतु जन्मापासून मृत्यूपर्यंत या धरणी मातेनं तुम्हाला आम्हाला सांभाळलेलं आहे. डॉक्टर साहेब बरोबर बोलतोय ना? नाही, तिथं बोलण्याची सवय, because practice makes man perfect. हा सुविचार मी आता पाचवीत असताना पिसाळ सरांनी दिला होता आम्हाला. मी वहीच्या फर्स्ट पेजला लिहिला होता. काय लिहिला होता? Practice makes man perfect. सरावाने मनुष्य पूर्ण बनतो. आता मला सांगा मित्रांनो, तुमच्या टू व्हीलर कोण कोण चालवतो? टू व्हीलर कोण कोण?
आज आपण काल झालेल्या गाडगेबाबांच्या जयंतीनिमित्त इथं उपस्थित झालेलो आहे आणि त्या औचित्य साधूनच आपण हा कार्यक्रम आज ठेवला होता. हा कार्यक्रम खरं तर मारुतीच्या शेपटीसारखा लांबत जाणाराच चाललेला आहे, त्याच्यामुळे पहिल्या सत्रामध्ये आभाराचं गोडकाम माझ्याकडे आलेलं आहे. देई रूप नवे कुंभार, सहजपणे जपता येईल नवा एक आकार, सहजपणे जन्म घेता येईल नवा एक आकार, मार्ग सदा दाखवतील आम्हा तुमचे आजचे विचार, मार्ग सदा आम्हा दाखवतील तुमचे आजचे विचार, आपण आलात आज आपले मनापासून आभार.
मानवतेचा संदेश देणारे, स्वच्छतेचा संदेश देणारे श्री संत Gadage Maharaj, थोर विचारवंत, सुधारक, समाज सुधारक, सैनिक, शेतकरी, कष्टकरी.